केंद्र सरकारकडून किंवा केंद्र शासनाकडून प्राप्त होणारी अनुदाने ही महसुली जमेचा एक प्रमुख घटक आहे. प्रश्न अनुदानांवर आहे, त्याला आपण महसुली जमेचा एक भाग म्हणतो. ओके, खालीलपैकी कोणत्या अनुदानाचा त्यामध्ये समावेश होतो? केंद्र पुरस्कृत योजना अनुदाने, केंद्रीय वित्त आयोगाच्या शिफारीनुसार शिफारसीनुसारचे अनुदाने, घटनात्मक तरतुदीनुसारचे अनुदाने आणि इतर अनुदाने. मग खाली A B, A B C, C D आणि ए बी सी डी. बघा, महसुली जमा केंद्राचे अनुदाने, त्यामध्ये केंद्राची योजना असतात, वित्त आयोगाचं अनुदान असतं, घटनेनुसार जे काही आहे ते अनुदान असतात आणि इतर अनुदान सुद्धा असतात. ए बी सी डी हे उत्तर या ठिकाणी एम पी एस सीने दिलेलं आहे. मग काय आहे ते समजून घेऊया. बघा, याला ग्रँट्स इन एड असंही म्हटलं जातं. ओके, केंद्र शासनाकडून प्राप्त होणारी अनुदानं जी असतात ती महसुली जमेचा एक भाग असतात. त्यामध्ये पहिला मुद्दा जो आहे तो केंद्र पुरस्कृत योजनांचा असतो, सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम्स आपण ज्याला म्हणतोय, सी एस एस आपण त्याला म्हणतोय. मग त्यामध्ये मनरेगा असेल, आयुष्यमान भारत असेल, ज्या राज्यामध्ये विकास करण्यासाठी राबवले जात आहे आणि मग राज्यांना निधी दिला जातो. ओके, केंद्राकडून ते अनुदान मिळतं या योजना राबवण्यासाठी राज्याला. पुढचं जे आहे त्यामध्ये केंद्र वित्त आयोग जो असतो, आता कितवा वित्त आयोग चालू आहे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल. ते कलम दोनशे ऐंशी जे आहे ना त्यानुसार ते अनुदानं भेटतात फायनान्स कमिशनचे. राज्य राज्यामध्ये तफावत भरून काढण्यासाठी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना बळकट करण्यासाठी ही अनुदानं दिली जातात. त्यानंतर घटनात्मक तरतुदीनुसारचे कोणते अनुदानं आहेत तर दोनशे पंच्याहत्तर सारखं कलम आहे, ते राज्यांना विशिष्ट गरजा पूर्ण करण्यासाठी त्याच्या विशिष्ट भागाच्या विकासासाठी त्या ठिकाणी अनुदान देतं. त्यानंतर इतर अनुदानांमध्ये केंद्र सरकारकडून काही विशिष्ट उद्देशासाठी काही स्पेशल स्कीम म्हणून त्या ठिकाणी काही राज्यांना मदत दिली जाऊ शकते.